धुळे स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई करत तब्बल 605 किलो गांजा जप्त केला असून त्याची किंमत जवळपास 42,35,000 रुपये एवढी आहे. ही कारवाई शिरपूर तालुक्यामधील चिलारे गावच्या शिवारामध्ये टिटवा गावच्या रोडवरील शेतात करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रवींद्र गणेश पावरा राहणार चिलारे तालुका शिरपूर यानं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतात अंमली पदार्थांचा साठा केला असल्याची माहिती मिळताच त्यांनी शिरपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांच्या सहकार्यानं दोन पथकं तयार करत पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे आणि अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली छापा टाकून धुळे LCB आणि शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या मदतीनं ही कारवाई करत लाखो रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सदरील आरोपी विरोधात शिरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण 605 किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती 42 लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.